निम्यात गेली होती सन्याला आणायला, पण तेवढ्यात दाद्याचा आजोबा आलं न चालू गाडीवरनंच मला म्हणलं, मी आणतो पोरांना, तुम्ही जावा महागारी. मग मी निम्यातनंच आली महागारी. मग दाद्याच्या आजोबानं आणलं सन्याला आणि दाद्याला. तर बघितलं ना, आल्या आल्या कसं खवळतोय मला. तिथनंच मला म्हणला, जेवाय काय हाय का? मी म्हणलं हाय. म्हणला इथं नीट तर हातरून टाकायचं असतंय, कसं बी टाकलंय म्हणला, घाण येड्यावानी.
मम्मा, ते गाणं म्हणू का? ABCD Satara, त्यात निघाला म्हातारा, म्हातारे घातली सुपारी, त्यात निघाली म्हातारी, म्हाताऱ्याने घातली मिरची, त्यात निघाली बाय.
आरचे.
अच्छा.
त्यात निघाली आरचे.
तसं नाही, ABCD Satara, त्यात निघाला म्हातारा.
हिचं तर जगा इकडेच असतंय का नाही?
हम्म.
नक्की कळलं ना. कुठनं शिकून आला? मॅडमनं शिकवलं काय?
काय?
त्यात होते काय ABCD Satara.
हम्म. नीट पकड, माझं थोबाड दिसत नाही.
अयो हां.
मॅडमने नाही का, आमच्या शाळेतली मुलं म्हणतात ABCD Satara, त्यात निघाला असा, ते म्हणते.
हां, शाळेतलं नाही का शिकवत?
मॅडम शिकवते. उद्या
अभ्यास काय काय सांगितलाय?
थोडं सांगितलं.
आता तरी झाला का नाही हुशार तो?
झालं.
झाला का हुशार?
ते कन्या हुशार, माझ्यावरनं हुशार होता, आता गेला ते माग.
तुझ्या बी मागं गेला का? आता सगळ्यात पुढं कोण आलंय?
मी आलो थोडं दाद्याच्या जवळ.
दाद्याच्या जवळ आला का?
हम्म.
मग सगळ्यात हुशार म्हणलं तर दाद्याच असेल आता, आहे का ना?
हम्म. थोडासा आहे ते पण.
मग सगळ्यात हुशार कोण आहे? मॉनिटर कोण आहे वर्गात?
मॉनिटर कोणीच नाही, मॅडमने सांगितलं.
म्हणजे हुशार कोण आहे? सगळ्यात हुशार कोण आहे शाळेत तुमच्या?
दादा मीच आहे.
दाद्या आणि तूच?
हम्म.
पण तुझ्यापेक्षा हुशार दाद्याच असेल,
हम्म.
है ना?
हा.
आता तुला दाद्याच्या पुढं जायचंय काय? दाद्याच्या पण पुढं जायचंय.
अगं दादाला कुठलं यायचं तेव्हा त्याला वेळ कुठंच मिळलं नाही.
तुला वेळ गुड मिळेल का?
हा, त्याला नाही मिळलं, त्याला काय समजायचंच नाही. पहिल्या, हो, ते पहिल्या बेंचवर बसायचा आणि ती काय करायचा, आता पहिल्या बेंचवर बसला, त्याला म्हणणं काय आहे, सगळ्यांनी आपणच पहिलं हो, पहिलं हो.
हं.
आता ऐक, आम्ही असं मॅडमला दाखवा गेलो ना, लगेच लगेच ए ए, टकले हो तिकडे, मी थांबलेलो असं म्हणतोय.
हम्म.
मग मला यायचं नाही, मग मी म्हणायचं ए टकल्या ग बस की, कुठला पण काय तसं म्हणतो काय? मग सांगू का मॅडम?
शाळेत तसं तर शाळेत भांडण नाही करायचं. तुम्ही दोघं जणच आहे का ना भाळवणीतलं? उलट दोघांना किती चांगलं राहायला पाहिजे. दोघांची
अगं तेच मला काय पण.
म्हणतोय मग.
होडा चढीनं अभ्यास करायचा असतो दोघांना. आणि दोघातलं कोण हुशार होईन, कुणाला सरकारी नोकरी लागन ती बघायचं असतं या. मग दाद्या दाद्या सरकारी नोकरी, दाद्या असू नाहीतर सन्या असू, कुणी पण असू, ज्याला सरकारी नोकरी लागेल ना त्याच्याकडून त्यांच्यासाठी माझ्याकडून गिफ्ट आहे.
तुझ्या आहे की. काय आहे?
लय मोठं गिफ्ट आहे.
काय कारगाठी देते काय?
कार गाडी नाही दिली तरी बारकी टू व्हीलर देणार मी. मग त्याला माझी माझी गाडी इकायची बारी आली तरी चालतं या. सरकारी नोकरी मिळली पाहिजे काय.
आहे की. हे काय म्हणत होतं मला? हा दादा आहे ना का पण काय पण म्हणतो मला, काय पण.
ध्यानच नाही द्यायचं. काय पण म्हणायला लागलं ध्यानच नाही द्यायचं. हा, शाळेतलं काय असलं की ध्यान द्यायचं मग.
शाळेला म्हणतो बघ काय तर. का
आता सध्या तुमच्या वर्गात कोण हुशार आहे?
मी दादा साहेब बघ दोघां.
तुम्ही दोघंच आहे का?
हम्म. तो एक आहे नवीनच पोरगा आलाय, चौथीच आहे, दुसरीच्या वर्गात बसतोय.
चौथीचा आहे आणि कितवीला बसतंय?
दुसरीच्या वर्गात. का? का की त्याला चौथीचं काही येतच नाही म्हणून बसतोय. पवार मॅडम आलत्या.
नवीन आलेलं असं.
आलत्या.
मग पवार सर का नाही आलं?
आलता पवार सर.
गेल तर लगेच आलत आमच्या वर्गात नाही आलं.
म्हणजे सरांची सुद्धा आठवण येते का तुम्हाला?
सर चालत नाही आमच्या इकडे.
प्रत्येक शाळेमध्ये एक तरी का नाही, म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये एक तरी शिक्षक असं असतात की ती पोरींचं लय लाड करतात. कारण मी ज्या शाळेमध्ये होती ना त्या शाळेमध्ये एक सर होतं, ती पण.
आमच्या शाळेत दोन सर आहेत, एक क्षीरसागर सर आणि पवार सर.
आमच्या शाळेत 10-15 सर आहेत. सागर
आमच्या पण शाळेमध्ये का नाही 5-6 सर होतं, एक मुख्याध्यापक होतं, शिपाई होतं, सगळं होतं. पण एक सर असं होतं की पोरींची इतकी मया करायचं ना, ते म्हणजे वाघमोडे सर लय मया
ती म्हणजे वाघमोडे सर.
हा.
करायचं. का माहितीये का? म्हणायचं त्यांना शिक्षणाची जास्त गरज आहे, ते आपल्यापाशी राहत नाहीत, त्या लोकांच्या घरी नांदाय जात्यात. मग त्यांना प्रेमानं समजवायचं, शिकवायचं असतं. आणि त्यांना खरं एक धडा शिकवायला <laughs> आठवडा घालवायचं, बरोबर वर्ष संपायचं आणि पुस्तक बी संपवायचं.
आठवडा घालवला.
आणि काय काय शिक्षक तर अशी पण आहे ती नुसतं वाचून दाखवत्यात आणि विचारलं का नाही हे येत नाही डायरेक्ट म्हणतात शिकवताना कुठं लक्ष होतं हा.
शिकवताना कुठं लक्ष होतं?
अरे ती उत्तर सांगत नाही तर काय?
आणि काय काय शिक्षक असे पण आहे ती की नाही समजलं तर परत विचारा, 10 वेळा विचारायचं, असे पण येतं.
10 वेळा विचारा तुमचं.
तर चला आपला सने आलेला आहे घरी. मी काय गेली नव्हती, दाद्याचा आजोबा गेलं तर निम्यातनंच मला दिलं लावून, नाही तर तुम्हाला तिथं गेल्यावर मी व्हिडिओ करायचीच होती. आता व्हिडिओ मी तिथं काय करणार होते तुम्हाला सांगते की आता एवढी दिवाळी जाऊ द्या, दिवाळीच्या नंतर आपलं ब्लॉगिंग चालू आहे, कारण छोकलीचं धाडस झालं व्हिडिओ बनवायला. <laughs> त्यामुळं छोकलीचं धाडस झाल्यामुळं आता आपल्याला का नाही कॉमेडी व्हिडिओ चालू करायच्यात. दिवाळीच्या सुट्टीमध्ये मस्तपैकी साडी घालून धूमधडाका. मी पण एडिट करायला शिकली या.
टाकतो तुम्ही.
सन्या माझा 10वी पर्यंत जायचं काय, 10वीला का नाही एक नंबरला यायचं काय. आता करतात का पवार सर तुझा लाड? करतात का? नाहीतर अगोदर शाळा सोडली म्हणून.
काय पण म्हणायचं आपला सनी.
अगं मग आमच्या वर्गात आलं का काय म्हणायचं काय अहो, तुमच्या मम्मीने आमच्या सनीचं वाटोळ करून टाकलं पुण्याला नेऊन. आमच्या वर्गात पण नेलं व आमच्या सनीचं लय वाटोळ केलं व तुमच्या मम्मीनी. आमचा सनी, आमचा गडी लय हुशार होता सनी.
आता काय म्हणतात पवार सर? पवार सर हायस्कूलला आहेत, म्हणजे छकुलीला त्यांना आहेत हा. आणि त्यांची
सातवीत वर्ग शिक्षक होता आमचं. पुढच्या वर्षी आमचं वर्ग शिक्षक आहेत.
आणि
पुढच्या वर्षी आम्हाला कदम ते पवार सर नाही तर माने सरच येत होते. नववीला पुरा माने सर येतात.
सन्याला म्हणतात पुढल्या चौथी इथं झाली की पाचवीला आपल्या हायस्कूलला यायचं बघ शाळेला, कुठं जायचं नाही हॉस्टेलला फिस्टेलला, आहे का नाही पिल्या?
आता सरांना म्हणतो की सर काय करा, पाचवीला एक नंबर या.
हातावर तास बदलतात.
तर चला बाय. आला सन्या जेवण करायला, आता जेवण झालं की त्याचा अभ्यास.
नीट लाईक करा, नाही तर करतान काय तर कमेंट घाण जाल.
आत
मम्मीला रोज करताय घाण कमेंट.
मग काय तर मम्मी किती कष्ट घेते आहे का नाही? तर चला सन्या अभ्यास करताना का नाही आपण सन्याचा अभ्यास करताना एक व्हिडिओ करू आणि Radha Bhalerao ह्या आयडीवर तुम्हाला बघायला भेटेल. बाय.